उमेद कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर आपल्या विविध मागण्यासाठी आंदोलन सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने उमेद कर्मचारी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सदर आंदोलन आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सुरू केले आहे. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटना यांनी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. या प्रकरणी त्यांनी शासन व प्रशासनाला निवेदन देखील दिले आहे. निवेदनाची दखल न घेतल्याने आंदोलन त्यांनी सुरू केले आहे. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने शासनाकडे चौऱ्याऐंशी लाख ग्रामीण कुटुंब उज्ज्वल भवितव्यासाठी ग्रामविकास आणि पंचायत राज विभागांतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून स्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना शासनाचे कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून सेवेत समाविष्ट करून घ्यावे, अशी त्यांची मागणी आहे.
जिल्हा कार्यकारिणी वतीनं की आपण येणाऱ्या आचारसंहितेच्या पूर्वी आमच्या ज्या प्रमुख जी मागणी आहे, आमच्या ताईची जी प्रमुख मागणी आहे, जसं अंगणवाडी सेविका यांना दर्जा देतात, आमच्या ताईला का नाही, हा माझा पहिला शासनाला प्रश्न आहे. तुम्ही जर फरक पाहिला, जो काही शासनाच्या कायमसेवेतील कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी याच्यामध्ये दोन जर आपण तुलना जर केली का शासकीय कर्मचाऱ्याला वेतन आयोग आहेत, सर्व सेवाविषयक लाभ सुद्धा आहेत, कंत्राटी कर्मचाऱ्याला का नाही? कामाची जर तुलना केली, सर्व केंद्र पुरस्कृत योजना, राज्य पुरस्कृत योजना गाव पातळीपर्यंत चांगल्या पद्धतीने आपण आपल्या ताई आणि कर्मचारी काम करतात, तर मग अन्याय का, यांच्या सेवा का कायम करत नाहीयेत? ही शासनाला माझं जाहीर आव्हान आहे की आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जर आपण आमच्यावर लक्ष दिलं तर नक्कीच आम्ही येणाऱ्या उद्याच्या विधानसभेवर आम्ही लक्ष देऊ, हे सुद्धा शासनाने याची नोंद घ्यावी. त्यानंतर उद्या होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनास बीड जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं सर्व जिल्हा परिषद विभागाअंतर्गत सर्व विभागांना मी विनंती करतो की आपण सुद्धा सिंदखेड राजा राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थान या ठिकाणी अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनास आपण सर्व विभागातील सन्माननीय अधिकारी, कर्मचारी यांनी इथं उपस्थित राहावं. आणि माझं मी दोन दोन मिनिटं भाषण संपवतो. धन्यवाद.